संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन शाखा हुडकेश्वर यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा मंदिर परिसरात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ब्लड सेंटरच्या सहकार्यानं पार पडलं. शिबिराचं उद्घाटन भाजपा विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात एकूण पंचावन्न युनिट रक्तसंकलन करण्यात आलं. याप्रसंगी तुलसीदास करमचंदानी, जयप्रकाश शर्मा, एस डी सिंह, अनिल सेलोकर, शारदा कुहीकर, दीपक अतकर आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर कोठेकर यांनी संत निरंकारी मिशनच्या मानवतेसाठी चालविलेल्या उपक्रमांचं कौतुक केलं आणि धर्माचा खरा संदेश म्हणजे मानवतेची सेवा असा संदेश दिला. तसेच अजय भाऊ बोधारे, डॉक्टर प्रीती मानमोडे, मनोजभाऊ लक्षणे, मनोहरराव सावरबांधे यांनीही भेट देऊन मिशनच्या कार्याचं अभिनंदन केलंय. शिबिराची प्रस्तावना सत्यव्रत पटनायक यांनी केली. संचालन चेतन झिलपे यांनी केलं, तर स्थानिक मुखी दीपक निपाणे यांनी सर्वांचे आभार मानले. संत निरंकारी मिशन हुडकेश्वर यांच्या या उपक्रमाचं समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Sahyadricha Rakhandar वैभव शहाणे, नागपूर.
आज दासी ने फर्स्ट टाइम ब्लड डोनेशन KIA है और बहुत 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 खुशी हो रही है. बस माता जी को बहुत सारा thank you बोलना है कि उन्होंने मुझे ये मौका दिया है.